हॅलो हो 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 पुण्याई भीमाचे घरच्या घरे मिळाले, भगवान गौतमाची मज हिता करे मिळाले. मी धन्य धन्य झालो, घडले समाज सेवा, त्यांच्या प्रती मज हे नोकरे मिळाले.
क्या हो निशस्त्र सैनिकाचा सरदार माझा भीम होता, त्या अन्यायाचा काळ माझा भीम होता. निशस्त्र सैनिकाचा सरदार माझा भीम होता, अन्यायाचा कर्दन काळ माझा भीम होता. अरे जातीयतेला जातीयतेच्या रूढीला पायी तुडवणारा माझा भीम होता, तर त्या गांधीला जीवदान देणारा माझा भीम होता. अरे चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावणारा माझा भीम होता. अशा आपल्या बापाची
चौदा तळ्याच्या पाण्याला आग लावणारा भीम होता.
अशा आपल्या बापाची आपण एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या थाटामाटात या ठिकाणी पार पाडत आहोत. म्हणून घरोघरी नेल स्वाभिमानी जिना, घरोघरी नेल स्वाभिमानी जिना, आणि हेच काम केलं भीम जयंतीनं.
हेच काम केलं भीम जयंतीनं.
म्हणून सुंदर असं जयंती गीत या ठिकाणी मी सादर करत आहे, जे की चौदा तारखेपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ठिकठिकाणी साजरी होत आहे. तशीच आपल्या गावातही सावंगी येथे खूप हर्ष उल्हासितपणे ही जयंती साजरी होत आहे. म्हणून म्हणून जयंती भीम बापाची, जयंती भीम बापाची, साऱ्या जगात भारी जयंती भीम बापाची. जयंती भीम बापाची साऱ्या जगात भारी. ऐका, जशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते तशी इतर कोण्याही नेत्याची साजरी होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या सावंगी गावातच नाही तर प्रत्येक खेड्यात, खेड्यातच नाही तर प्रत्येक तालुक्या तालुक्यात, तालुक्यातच नाही तर जिल्ह्या जिल्ह्यात, जिल्ह्या जिल्ह्यातच नाही तर राज्या राज्यात, आणि राज्या राज्यातच नाही तर पूर्ण भारत देशात, आणि भारत देशातच नाही तर तब्बल एकशे बावन्न देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती थाटामाटात पार पडते. म्हणून जयंती भीम बाबाची साऱ्या जगात भारी. साऱ्या जगात भारी, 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 साऱ्या जगात भारी. आम्हा साऱ्यांना तारणारी, आम्हा साऱ्यांना तारणारी, साऱ्या जगात भारी, साऱ्या जगात भारी. यूं तो महापुरुषों की जयंती हर साल मनाई जाती है, यूं तो महापुरुषों की जयंती हर साल मनाई जाती है, कहीं जश्न मनाया जाता है, कहीं महफिल सजाई जाती है. यूं तो महापुरुषों की जयंती हर साल मनाई जाती है, कहीं जश्न मनाया जाता है तो कहीं महफिल सजाई जाती है. कहने को तो हजार नेता हुए भारत देश में, लेकिन डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर एक ही नेता हुआ भारत देश में, जिसकी जयंती भारत देश में नहीं तो पूरे विदेशों में मनाई जाती है, विदेशों में मनाई जाती है ना. साऱ्या जगात भारी, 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 साऱ्या जगात भारी. आम्हा साऱ्यांना तारणारी, आम्हा साऱ्यांना तारणारी, साऱ्या जगात भारी.
ऐका, दरवर्षी हर्षद येते परिवर्तन घडवून जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते आणि जाती असं नाही, तर ही परिवर्तन घडवते. कशा प्रकारे इथं माहित नाही, पण ठिकठिकाणी आज मुलांची चौदा अकरा तारखेपासून जयंतीची तयारी चालू होत आहे. तर चौदा तारखेपर्यंत, कारण जे मुलांना मुलांची वक्तृत्व स्पर्धा, भाषण स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा अशा वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. कारण मुलांना मुलांच्या ज्या अंगी कलागुण आहेत ते बाहेर पडण्यासाठी असं परिवर्तन घडवते. जसं की आपल्या इथं ही कौतुकास्पद गोष्ट आहे, कारण आम्ही आल्या आल्या बघितलं की सगळ्या नेत्यांचे फोटो इथं लागलेले आहेत आणि खरंच हे कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुमच्यासाठी तुम्ही एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण ही हे जे आज तुम्ही केलंय ते लहान लहान मुलांना दरवर्षी हर्षद येते परिवर्तन घडवून जाते. आज तुमच्या गावात हे जर फोटो बघितलं तर लहान मुलांसाठी आदर्श तुम्ही शिकवत आहात, सांगत आहात की संत कबीर, संत तुकाराम, शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, सगळे हे नेते जे तुम्ही इथं ठेवलेत आज खरंच तुमच्या मुलांसाठी हे आदर्श घेण्यासारखं आहे आणि यांचा आदर्श नक्कीच तुमचे मुलं घेणार. म्हणून खरोखर तुमचं मला कौतुक खूप वाटतंय या ठिकाणी हे फोटो बघून. मला दरवर्षी हर्षद येते परिवर्तन घडवून जाते.
नाही नुसती रे गाजणारी, नुसती नाही रे गाजणारी. होते की नाही परिवर्तन? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकमेव जयंती आहे की ही तीन टप्प्यात साजरी होते. सकाळच्या सत्रात महावंदनेचा कार्यक्रम ध्वजारोहण करून झाले ना आपल्या गावात, प्रत्येक ठिकाणी होतं. दुसऱ्या सत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य अशी मिरवणूक निघाली आपल्या गावात, निघाली ना? कशा घोषणा दिल्या बरं? एकदा द्या बरं माझ्या पाठीमागे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमच्याच पार्टीचा आवाज यायला आणि तुमचा एकदा जोरदार अशी सावली दणाणून गेली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत कबीरांचा, संत तुकारामाचा, शिवाजी महाराजांचा, अहिल्याबाईचा, महात्मा फुलेंचा, सावित्री आईचा. क्या बात है, काय दणाणून गेली सावंगी बना. दरवर्षी हर्षद येते परिवर्तन घडून जाते. दरवर्षी हर्षद येते परिवर्तन घडून जाते. दरवर्षी हर्षद येते परिवर्तन घडून जाते. नुसती नाही रे गाजणारी, नुसती नाही रे गाजणारी, साऱ्या जगात साऱ्या जगात
साऱ्या जगात
ऐका, सार बहुजन एक व्हारे, आदर्श भीमाचा घ्या रे. आदर्श भीमाचा घ्या रे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की सगळे काम धंदे सगळे सोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंतीची तयारीला लागतं. जयंतीच्या सगळे काम, सगळ्यांना पूर्णविराम सोडून फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसाठी या ठिकाणी आपण एकत्र होतो. कारण का जयंती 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 सण हाय गावात, जयंती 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 सण हाय गावात, आज आपल्या स्वामी गावात काय जयंती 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 झाली आहे गावात. जयंती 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 झाली आहे गावात. असं प्रेम भरलंय माझ्या भीमाच्या नावात. असं प्रेम भरलंय माझ्या भीमाच्या नावात. का बाबासाहेबांबद्दल आपल्या मनात एवढं प्रेम भरलेलं आहे? कारण चौदा एप्रिल म्हणजे आमच्या जीवनाची पहाट आहे. चौदा एप्रिल म्हणजे आमच्या जीवनाची पहाट आहे. अरे मानवतेची लाट आहे, सुखाची भरभराट आहे, समृद्धीची वाट आहे, आणि त्या मनुचा थरथराट आहे, बुद्धाची गाठ आहे, उगवत्या सूर्याची पहाट आहे. आणि चौदा एप्रिल म्हणजे तुमच्या आमच्या विजयाचा थाट आहे, विजयाचा थाट आहे. सार बहुजन एक वारे आदर्श भीमाने. असं प्रेमान सांगणारी, अशी प्रेमान सांगणारी साऱ्या जगात भारी जयंती भीमबाबाची. साऱ्या जगात भारी जयंती भीमबाबाची. साऱ्या जगात.
ऐका, गीताचा या ठिकाणी शेवट करा आधी. जयंती भीमाची हाय र, आज कमी कशाची नाही. खरोखरच या ठिकाणी आल्यावर तुमचं खरंच कौतुकच करावं वाटेल, कारण आपला समाज या ठिकाणी कमी असतानाही या विहाराचं काम इतकं सुंदर वाटलं, खरंच खूप छान वाटलं. सतरा घर, फक्त सतरा घर आणि सतरा घरांनी मिळून इतकं सुंदर हा परिसर बनवला. आणि हा परिसर तर बनवलाच आणि जयंती एवढ्या थाटामाटात पार पाडली आणि एक नाही तर दोन दोन पार्ट्या या ठिकाणी बोलवल्या. खरंच कौतुक, परत एकदा टाळ्या. म्हणून.